सराईत मोटरसायकल चोरट्यांच्या आवळल्या मुसक्या, पाच मोटरसायकली केल्या जप्त, महात्मा गांधी पोलिसांची कारवाई. मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार सचिन रणजित कोळी वय चौतीस राहणार जुनी धामणी मिरज याला पाच मोटरसायकलींसह शिताफीने पोलिसांनी ताब्यात घेतलं. ही कारवाई मिरज महात्मा गांधी पोलिसांनी केली.
मिरज सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून मोटरसायकल चोरीच्या वारंवार घटना घडत आहेत. तसेच मिरज शहर परिसर व सांगली परिसरातील मोटरसायकल चोरीचे प्रमाण जास्त असल्यानं महात्मा गांधी पोलीस गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकानं चोरट्यांचा तपास सुरू ठेवला होता. हा तपास सुरू असताना पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांना गोपनीय माहितीवरून सदर पोलीस पथकानं शिवाजीनगर मिरज येथील पटवर्धन हॉलजवळ सापळा रचून मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार सचिन रणजित कोळी वय वर्ष चौतीस राहणार जुनी धामणी याला मोटरसायकलसह शिताफीनं ताब्यात घेतलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या पार्किंगमधून तसेच सांगली परिसरातून त्यानं चोरलेल्या ऐंशी हजार रुपयांच्या एकूण पाच चोरीच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, police constable Javed Shaikh, Mohsin Tinmaker, Vikram Khot, Vinod Chavan, Basavaraj Kundgol यांनी ही कारवाई केली.
सांगली जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक अ, श्रीमती रितू खोकर मॅडम आणि मिरज उपविभागाचे अ, उपविभाग पोलीस अधिकारी अ, प्रणील गिल्डा सर यांनी अ, मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज परिसरातील अ, म- मागील काही दिवसापासून अ, ज्या मोटरसायकल चोरी झाल्या होत्या त्या अ, डिटेक्शन करण्याचा अ, आदेश आम्हाला सर्वांना दिलेले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी अ, पोलीस ठाणे डी बी टीम अधिकारी अंमलदार यांनी अ, मिरज शहर परिसरातील जवळपास पाच अ, गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत. अ, त्याच्यामध्ये अम, सचिन कोळी यांनी अ, या पाचही गाड्या आपल्या मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल येथून चोरीस नेलेल्या होत्या. त्या आम्ही अ, त्याला अ, ताब्यात घेऊन त्याच्याकडून रिकव्हर केलेल्या आहेत. या अम, आरोपीकडून आणखी काही रिकव्हरी होते का याचा आम्ही तपास करीत आहोत. तसेच अ, हद्दीमध्ये ज्या काही मोटरसायकली अ, यापूर्वी चोरी गेलेल्या आहेत त्या अनुषंगाने तपास करून जास्तीत जास्त डिटेक्शन करण्याचं काम आमच्या टीमकडून होत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.